चुकीच्या दिशेने येणाऱ्या ट्रॅक्टरच्या धडकेने एक महिला ठार, सात जण जखमी. ट्रॅक्टर चालक ट्रॉली सोडून ट्रॅक्टरचे मुंडके घेऊन फरार. कन्नड तालुक्यातील अंबाडी मध्यम प्रकल्पाजवळील वळणावर अपघात होऊन एक महिला ठार तर सात जण जखमी झाले. आज दिनांक अठरा मे शनिवारी रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास अंबाडी मध्यम प्रकल्पाजवळील वळणावर चाळीसगावहून कन्नडकडे येणाऱ्या कार क्रमांक एम एच बारा एन बी झिरो झिरो अठ्ठेचाळीसला चुकीच्या दिशेने माती भरून येणाऱ्या विनाक्रमांक ट्रॅक्टरने जोराची धडक दिली असून यात खडकी जोराची होती. यात कारच्या समोरच्या भागाचा अक्षरशः पूर्ण चक्काचूर होऊन यात चालक विनोद संजय गायकवाड वय त्रेचाळीस, रमाबाई संजय गायकवाड वय साठ, पंचशिला विनोद गायकवाड वय एकतीस, कविता तुळशीराम शिंगारे वय बासष्ट, मयुरी गणेश शिंगारे वय चार, संग्राम गणेश शिंगारे वय सहा, सूरज तलास पवार वय सत्तावीस, चैतन्या विनोद गायकवाड वय तेरा हे जखमी झाले. यावेळी चाळीसगावहून कन्नडच्या दिशेने येणाऱ्या सादिक शेख राहणार कन्नड यांनी त्याच्या खाजगी वाहनाने सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यात रमाबाई संजय गायकवाड वय साठ या गंभीर जखमी झाले असल्याने त्यांना शासकीय रुग्णालय घाटी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आले असता उपचारादरम्यान त्यांचा देखील मृत्यू झाल्याचे सम समजले असे आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, छत्रपती पैठण, छत्रपती संभाजीनगर.